बैलगाडा क्षेत्रातील हिंदकेसरी वाघ्या अर्थात बॉस बैलानं सानप परिवारातून अखेरचा निरोप घेतला आहे. संगमनेर तालुक्यातील तिगाव येथील भूमिपुत्र तसेच उद्योजक रोहिदास व देवीदास जयराम सानप यांचा असणारा बैलगाडा शर्यतीचा किंग म्हणून ज्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख होती, अशा वाघ्या बैलानं अखेरचा निरोप घेतला आहे. वाघ्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या स्मृती आठवणीत राहण्यासाठी सानप परिवाराकडून त्याचा पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली असून स्मारक देखील बांधण्यात आलं आहे. वाघ्याची आठवण चिरंतन स्मरणात राहील यासाठी सानप परिवाराने वाघ्याचे पिंडदान व दसक्रियाविधी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला आहे. वाघ्याचा दसक्रियाविधी आज मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सानप परिवाराच्या निवासस्थानी विधिवत पद्धतीने पिंडदान, अन्नदान, ज्ञानदान आदी कार्यक्रम करत संपन्न करण्यात आला आहे. वाघ्या बैलाच्या दसक्रिया विधीनिमित्तानं आज सकाळी दहा वाजता महाराष्ट्रातील थोर प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण गीतांजलीताई घोरवडकर नाशिक यांची सुश्राव्य अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी वाघ्याप्रती असणाऱ्या सद्भावना व्यक्त केल्या. वाघ्याच्या जाण्यानं संपूर्ण बैलगाडा शर्यतीतील त्यांचा चाहता वर्ग तसेच संयम शांतता संघर्ष ग्रुप व सानप परिवारामध्ये मोठी शोककळा पसरली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात वाघ्याची उणीव भासणार असल्याचे सानप परिवाराकडून भावना व्यक्त करताना सांगण्यात आले. वाघ्या हा आमच्या परिवारातील एक सदस्य होता. तो फक्त शरीरा शरीराने आज आमच्यात नाही आहे, पण आठवणीत कायम राहावा म्हणून त्याच्या पूर्णाकृती पुतळा साकार करण्यात आला. आमचा हिंदकेसरी दावण म्हणजे आमचा अभिमान आणि आमचा आणि आमचा स्वाभिमान होता. त्यातील एक सदस्य आज आमच्यात नाहीत, याचं खूप दुःख होत आहे, असे सर्व संयम शांतता संघर्ष ग्रुप आणि सानप परिवाराने व्यक्त केली आहे.
नंदीने घेतला सर्वांचा तो भार, नकळे तो पार कोणासही. संतो म्हणे नंदी मारिला हो तुम्हा, संतू म्हणे नंदी मारिला हो तुम्हा, दर्शनासे न जाता शंकराच्या. नंदी.
तिने घेतला सर्वांचा तो भार, नकळे तो पार कोणासही. विठ्ठल विठ्ठल. नंदी असे शंकराचा आणि कबडीचा शेतकीचा, नंदीने घेतला सर्वांचा तो भार, नकळे तो पार कोणासही. मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने, साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली पावन झालेली भूमी श्री क्षेत्र तिगाव या पवित्र स्थानावरती आज या ठिकाणी ऐश्वर्य संपन्न संत श्री संत भगवान बाबांच्या कृपाआशीर्वादाने आज या ठिकाणी कैलासवासी वाघ्या उर्फ बॉस यांचा आज दशक्रिया विधी, हा दशक्रिया विधी पुन्हा माणसाचा नसून एका प्राण्याचा आहे. की हिंदू संस्कृती आपल्याला काय सांगते आणि त्या संस्कृतीचं आचरण आपण आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने करावं हा एक आदर्श या ठिकाणी घडवून देत असताना एक नंदी या सानप परिवारामध्ये असणारा एक सदस्य वाघ्या सर्वांचा बॉस खऱ्या अर्थाने शर्यतीच्या दुनियेमध्ये, या बैलगाडा शर्यतीच्या दुनियेमध्ये ज्याने फार मोठा नाव लौकिक कमवून हिंद केसरीचा किताब ज्याने पटकवला, मिळवला आणि आपल्या ती गावचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्याने नेऊन पोहोचवलं असा कैलासवासी वाघ्या उर्फ बॉस याचा आज दशक्रिया. या दशक्रिया विधीच्या निमित्ताने कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू संत हृदय सम्राट विश्वसंत विश्ववंदे विश्वभूषण जगताचे जगद्गुरु वैराग्याचे महामेरू देहू निवासी श्री संत तुकाराम महाराजांचे पटशिष्य संत श्रेष्ठ संत संताजी महाराज जगनाडे यांचा हा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काही एक उपजतान मरती, बैरी होती अंध पंगुळ मुखी. पशु काय पाप पुण्य जाणीती, त्याला पाप नाही पुण्य नाही, ज्ञान नाही भगवंताचं भजन करण्याचं, ते ज्ञान माणसाला आहे. पण संगतीत आल्याच्या नंतर एका पशुच्याही जीवनाचं परिवर्तन व्हावं अशी संगत, असे संस्कार या सानप परिवाराच्या माध्यमातून या वाघेवरती करण्यात आले.
त्याच्या जीवनामध्ये या परिवाराकरता, या कुटुंबाकरता त्याने जे केलेलं आहे त्याच्या उपकारातून उतराई होणं तर मी म्हणू शकत नाही, पण आपल्या जीवनामध्ये त्याने जे मिळवून दिलं कुठेतरी त्याचाही सोहळा आपण करावा ही अंतःकरणातली धारणा. म्हणून त्याचा हा दशक्रिया विधी, एखाद्या माणसाचा ज्या पद्धतीने पिंडदानाचा विधी करावा आज त्याचा हा पिंडदानाचा विधी या सानप परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी केला जात असताना संपूर्ण परिवाराच्या अंतःकरणामध्ये दुःख आहे. महाराज, आपल्या कुटुंबातली एखादी व्यक्ती गेल्याच्या नंतर आपल्याला जितक्या वेदना व्हाव्या, त्या जितका त्रास व्हावा तितकी ही सगळी कुटुंबातली माणसं ही आपल्या लेकराकरता आज रडत आहेत. कारण त्याने त्याच्या जीवनामध्ये या कुटुंबाकरता, या परिवाराकरता जे दिलेलं आहे ना, यदा कदाचित पोटी जन्माला आलेलं एखादं लेकरू सुद्धा आपल्या मायबापाकरता इतकं करू शकत नाही, म्हणून हे मायबाप आज त्याच्याकरता रडतायत. अनेक अनेक आहेत, पण त्याच्यासारखा कोणीच नाही. ही अंतःकरणातली आत्मीयता, हे शब्द, त्याने दिलेलं प्रेम, त्याने दिलेली माया आणि त्यांनी त्याला लावलेला जीव आज त्यांच्या मुखातून हे शब्द बाहेर पडतायत. म्हणून त्याचा हा सोहळा संपूर्ण या ठिकाणी असणारा सानप परिवार आणि संयम शांतता संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून आज या ठिकाणी केला जातो आहे. या परिवाराला बैलगाडा शर्यत काही माहीत नव्हतं, पण वाघ्या या परिवारामध्ये आला आणि खऱ्या अर्थाने बैलगाडा शर्यतीचा नाद लावणारा हा सानप परिवाराचा नादगुरु या परिवारातून जाऊन आज दहा दिवस झाले. एका माणसाच्या बाबतीमध्ये वर्णन करू शकतो, पण त्याच्या बाबतीमध्ये वर्णन करायचं काय? या परिवारामध्ये येत असताना आदरणीय देवीदास भाऊ असतील, त्यांचे बंधू असतील, मावशी असतील, काका असतील, सकाळी उठल्याच्या नंतर महाराज आपल्या स्वतःच्या लेकराला विचारणार नाही, पण अगोदर त्याच्या खाण्यापिण्याची चौकशी करायची, मग पुढच्या कामाला लागायचं. इतकं प्रेम दिलेलं आहे. म्हणून आज त्याचा सोहळा आपल्याकडून घडावा, त्याने फार दिलं, मग थोडं तरी आम्हाला त्याच्याकरता करायचं आहे ना, म्हणून हा सोहळा. विठ्ठल विठ्ठल. जन्मदात्या आई वडिलांच्या उपकाराची जाणीव त्यांच्या पोटी आलेल्या त्या लेकरांना नाही, पण या परिवारामध्ये आलेला हा वाघ्या जो हिंद केसरी ठरला आणि बैलगाडा शर्यतीच्या दुनियेमध्ये त्याने खऱ्या अर्थाने एक दहशत त्या ठिकाणी निर्माण केली.
ज्या वेळेला त्याने त्या रणभूमीवरती प्रवास प्रवेश करावा, समोरच्याचा मात्र थरकाप सुटावा आणि त्याला बघण्याकरता छोट्या छोट्या मुलांनी सुद्धा म्हणावं की कुठे वाघ्या, कसा आहे वाघ्या, आम्हाला बघायचंय, आम्हाला दाखवा ना, कोण आहे नेपाशेठ. देवीदास भाऊंना ही पदवी त्या वाघ्यामुळे मिळाली. शर्यत माहीत नव्हती, पण त्याचा प्रवेश या परिवारामध्ये झाला. आणि नऊ वर्षापूर्वी नेवासे गावातून वाघ्या सानप परिवारात आला. ओ तेच नेवासे गाव खऱ्या अर्थाने महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांनी ज्या ठिकाणी पैस खांबाला पाठ लावून ज्ञानेश्वरी लिहिली ना, त्या नेवासे गावातून हा वाघ्या सानप परिवारामध्ये आला. आणि या कुटुंबामध्ये आल्याच्या नंतर नेवास्यावरून आणत असताना पहिल्या मालकाने सांगितलं, हा मार्क आहे, कुणाला हात लावू देत नाही, कुणाला जवळ येऊ देत नाही. त्याला तिगावला आणलं. देवदास भाऊंनी सांगितलं तो मार्क आहे म्हणून ताई आम्ही रात्रभर त्याला गाडीच्या खाली उतरवलंच नाही, रात्रभर गाडीतच ठेवलं. दुसऱ्या दिवशी आपल्या गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच साहेब डी के सानप साहेबांच्या पुतण्याकडे त्याला नेलेलं आहे. खांद्यावरती जो घेऊन शेतीचं काम करत असणारा हा वाघ्या एवढा रुबाबदार आहे महाराज. त्याचं ते स्वरूप बघितल्याच्या नंतर काय सुंदर दिसतोय हा बैल. त्याची ती उंची, त्याची ती तब्येत आणि त्याच्या डोळ्यामध्ये असणारं हे तेज, हे प्रत्येक बैलाच्या डोळ्यामध्ये दिसत नाही, त्याच्या डोळ्यामध्ये एक वेगळंच तेज होतं. हा खरा महादेवाचा नंदी. या परिवाराचा उद्धार करण्याकरता या नंदीने या सानप परिवारामध्ये प्रवेश केला. तो सामान्य नव्हताच. सरपंच साहेबांच्या पुतण्याकडे नेल्याच्या नंतर रविदास भाऊंनी देवदास भाऊंना सांगितलं, म्हटले त्याला आपल्या घरी घेऊन ये, आपण तो मार्क आहे आपला आहे ना, त्याला आपल्याच घरी घेऊन यायचं. भाऊ तेव्हा मुंबईला होते. काकांना सांगितलं, म्हटले त्याला घेऊन ये, अरे तो मार्क आहे, त्याने काही जरी केलं तरी त्याला घेऊन आपल्या घरी या. बघा तुम्ही त्या गोठ्यामध्ये असणारा बैल केव्हाचा हंबरतोय, किती माया लावली असेल हो या प्राण्याने. ज्यावेळेला काका त्याला तिथं आणायला गेले ना महाराज, काहीच केलं नाही हो. त्याला घेऊन ज्यावेळेला ते इकडे आले, या परिवारामध्ये आल्याच्या नंतर महाराज त्याचं वागणं बदललं, त्याचं मारणं तो कधीच विसरून गेला. आणि इथे आल्याच्या नंतर ज्याप्रमाणे एखादी गरीब असणारी गाय फार दिवसाने तिच्या वासराला बघितल्याच्या नंतर जसं तिने त्या वासराला प्रेमाने चाटावं आणि असणाऱ्या आईने आपल्या लेकराच्या पाठीवरतून प्रेमाने जसा हात फिरवावा ना महाराज, या मायबापाच्या प्रेमाने त्याचं मारण तो कधीच विसरला.
हरी जय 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 हरी जय जय हरी जय.
गाडी तेरी छेल छबेली, ए गाडी तेरी रंग बिरंगी, बैल तेरे गुलजार. गाडी तेरी रंग बिरंगी, बैठने वाला लाल रे, भैया गाड़ी वाला, भैया गाड़ी वाला, धीरे से गाड़ी हाक रे, धीरे से गाडी हाक रे. दिला महादेवाजवळ स्थान देऊन त्याला योग्य अशा प्रकारची सद्गती देत. हा या परिवारामध्ये आलेला एक पूर्वज, एक पितर या कुटुंबाचा खऱ्या अर्थाने त्याने उद्धार केला. आम्ही तुझी पूजा कधीच विसरणार नाही म्हणून महादेवही आहे आणि नंदी सुद्धा या परिवाराकडे आहे. ही सेवा अखंड अविरतपणे त्यांच्याकडून घडेल आणि घडणार आहे, घडतेही आहे. हे एकच प्रार्थना करेल कार्यक्रमाच्या निमित्ताने सुंदर.
वाघ्या उर्फ बॉस उर्फ नंदी या आमच्या आतेभावाचा जयरामचा जिव्हाळ्याचा बैल याचं निधन झालं आणि त्याच्या निधनाच्या निमित्ताने आज दशक्रिया विधी ठेवला. त्या दशक्रियाविधीच्या निमित्ताने आपल्या नाशिक जिल्ह्याचं भूषण आणि आपल्या गावावर ज्यांची खूप मोठं प्रेम आहे, मला वाटतं आता हे पंधरा दिवसामध्येच त्यांची तिसरी कीर्तन सेवा आहे, अशा गीताताई घोरवडकर. मी त्या दिवशी सांगितलं होतं आमच्या उगलमुगले ताराबाईच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी की ताईंचं कीर्तन असं असतं की जो अभंग घेतला त्या अभंगाला अनुरूप असे ते कीर्तन करतात, बाकीचं बाहेरचं कोणताही विषय ते घेत नाहीत आणि म्हणून त्यांचं कीर्तन असं पुन्हा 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 ऐकावं वाटतं. अत्यंत सुंदर असं प्रबोधन वाघ्याविषयी, आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीविषयी ताई आपण केलं, त्याबद्दल सानप कुटुंबाच्या वतीनं, आमच्या गावच्या वतीनं तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. या कीर्तन सेवेसाठी ज्याने तुम्हाला गायनाची साथ दिली, बैलाचा आज दशक्रिया विधी केलेला आहे आणि हा बैल, या बैलाने या कुटुंबाला भरपूर काही दिलं, मान सन्मान कीर्ती भरपूर दिलं, परंतु नुसतं घरालाच दिलं नाही ताई, आमच्या गावालाही दिलं. आता गावाला काय दिलं तर गावाचं मान, गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम या वाघ्यानं केलं. असा वाघ्या या कुटुंबातून गेला. या वाघ्याने जे भरपूर बक्षिसं मिळवले त्यातलं एक बक्षीस ग-, चांदीची गदा आहे. ती गदा या कुटुंबाने आमच्या गावातील हनुमाना मंदिरासाठी सप्रेम भेट दिलेली आहे. खरं म्हणजे हा जो वाघ्या आहे त्याचं अत्यंत सुंदर असं स्मारक तुम्ही वर्णन केलं, ते पाहिल्यावर जणू काय वाघ्या या ठिकाणी आजही आहे असा भास होतोय. त्याचं तोंड सुद्धा त्यांनी देवीदासने घराकडे ठेवलं आहे आणि तो निश्चित जिथं कुठं असेल आकाशामध्ये स्वर्गामध्ये त्याची माया, त्याचं प्रेम या कुटुंबावर निश्चित राहील. आणि या कुटुंबाला जो तांग्याचा छंद आहे, आमचे जे मामा होते धोंडीबा मामा, तेव्हापासून या तांग्याचा छंद या कुटुंबाला आहे. आणि मामा काय करायचे, नेपाला बरोबर घ्यायचे आणि मग एक बैल धरला का चालले जत्राला, सारखा तो छंद. आणि मामा गेले परंतु नेपाने तो छंद आतापर्यंत जोपासला, वाढवला आणि नुसता वाढवला नाही तर त्याचं वटवृक्षात रूपांतर करण्याचं काम या नेपाने केलेलं आहे. आणि आपल्या पूर्वी ताई तुम्ही सांगितलं की पूर्वी, आता खरं म्हणजे ट्रॅक्टरच्या जमान्याला आहे, शेती ट्रॅक्टरवर आलेली आहे, परंतु पूर्वी जे बैलाची शेती होती आणि मग शेतकरी काय करायचे का तो शे बैल
ज्या वाघ्याच्या निमित्ताने शोककळा पसरली त्याचा आज दशक्रिया विधी. कैलासवासी वाघ्या या कुटुंबाने अतोनात प्रेम केलेला असा तो वाघ्या आणि याची सेवा जी लाभली आज घोरवडकर ताईंना, तिसरं कीर्तन आहे.
रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी सेवा, कारण याच्यासाठी कोणता अभंग घ्यावा हा पण त्यांना पडलेला एक फार मोठा संत साधूंना दृष्टिकोन असतो. कारण वेगळे वेगळे उद्घाटन असतात, काही कोंबड्यांचं उद्घाटन ठेवतात, मग कोंबडीच्या उद्घाटनाला अभंग काय घ्यावा आला का नाही प्रश्न. परंतु संत जगनाडे महाराजांनी घडून ठेवलंय, वाहिला तो भार सवे कुटुंबाचा. म्हणून या नंदी बैलाला नंदी मारीला येतो वा शंकराचं दर्शन न घेता. कारण मला योग आला त्र्यंबकेश्वरला चार दिवस नारायण बघली आणि तोच सानिध्य होतं सर्व महादेवाचं, नंदीचं. म्हणून ह्या ज्या कुटुंबाने आणि आपल्या गावाने जे प्रेम केलं आणि त्यांना जी साथ संगत दिली, आपली सर्व बबलू शेख पठाण, सोनू शेख, इतर आपली सर्व मंडळी तर आहेच, परंतु ही सर्व कोणतीही मंडळीनं जातीभेद करता ह्या वाघ्याच्या जोपासण्यापासून अंत्यविधीपर्यंत ज्यांनी साथ दिली त्या सर्व सर्व त्या भक्त म्हणून मी त्यांना, त्या भक्तांना मी आज तिमगा तिगावच्या वतीने त्यांना धन्यवाद देईल. कारण साथीशिवाय ये नाही, वाईला तो भार कुटुंबाचा, म्हणजे त्या वाघ्यानी कुटुंबाचा भार म्हणजे गावाचा भार व्हायला, गावाचा, आणि त्याचा नावलौकिक पुणे, सोलापूर, कोल्हापूर, महाराष्ट्र, हिंदकेसरी इथपर्यंत तो वाघ्या पोहोचला. आणि कोणी दावे आपण करतोयच माणसाचे, परंतु एका प्राण्याचा दावा करणे हे केवढं परम भाग्य आहे आपल्याला आणि आपल्या उपस्थित जनसमुदायाला. आणि त्याच्यातही कीर्तन सेवा आणि सर्व गायक वादक सर्व उत्कृष्ट पद्धतीचे आजी सेवा लागली. गाडीवाला गाडी धीरे हाकरे, एवढी व्याख्यायिका आहे. बैल पोळ्याचा सण, बैलाला त्या त्या पद्धतीचे गाणे, त्या त्या पद्धतीची कवित्व आहे, त्या त्या पद्धतीचा अभंग आहे. म्हणून बैल आणि माणूस आणि शेती हे सर्वत्र गमन एकनिष्ठ झालेलं जे वक्तव्य आहे हे, म्हणून घुंगराची गाडी, बैल पोळा, बैलाचा सण, आपण इतर सण करतो पण बैलाचा सण करतो, म्हणून याला आधार आहे, अध्यात्म आहे.
याच्यासाठी निसर्गाने परमेश्वराने केलेली.
वाघ्याला जाऊन दहा दिवस झालेले आहेत. या परिवारानं त्या वाघ्याचा आज दशक्रियाविधी ठेवलेला आहे. आपण सर्वच त्याला अखेरची श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. त्यानिमित्तानं गीतांजली ताईंचं अतिशय सुश्राव्य असं कीर्तन श्रवण करण्याची आपल्या सर्वांना संधी या परिवारानं दिली, त्याबद्दल या परिवाराला आणि ताईंना खूप खूप धन्यवाद. वाघ्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या परिवाराने वाघ्याला अतिशय मुलाप्रमाणे सांभाळलं. अतिशय चांगल्या पद्धतीचं त्याची वा म्हणजे त्याचे सा सांभाळ केला. मी स्वतः प्रॅक्टिस करीत असताना ज्यावेळेस सुरुवातीला यायचो तर पहिल्यांदा काजू त्या बैलाला खाण्यासाठी पहिल्यांदा बघितले, कारण बाकी चंदी असायची, पण जर काजू बदाम त्या बै परिवाराने त्या बैलाला खाऊ घातले असतील तर किती जीवापाड प्रेम केलेलं आहे. देवीदास भाऊ असन, रोहिदास भाऊ असन, संपूर्ण परिवार असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या बैलाचं सांभाळ त्यांनी केलेला आहे. निश्चितच परिवारातील तो घटक होता आणि महाराष्ट्रात हिंदकेसरी होण्याचा बहुमान या परिवाराला या वाघ्याच्या निमित्तानं मिळाला. गावाचा खूप नावलौकिक वाघ्याच्या निमित्तानं झालेला आहे. या सर्वातून उतराई होण्यासाठी या परिवारानं आज दशक्रियाविधी आयोजित केलेला आहे. कारण आता कलियुगामध्ये आई वडिलांचं दशक्रियाविधी होणं अवघड झालं, महाराजांनी आताच सांगितलं. आणि या परिवारानं आज साक्षात वाघ्याचा दशक्रियाविधी केलेला आहे आणि ते पण कीर्तन ठेवलेलं आहे. अतिशय श्रद्धा आणि आदर वाघ्याच्या प्रती या परिवाराचा नेहमीच राहिलेला आहे. तर या परिवाराला मी आमच्या वडझरी ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. अतिशय आदर्शवत असा कार्यक्रम यांनी केलेला आहे. मी वाघ्याला आमच्या संपूर्ण पशुसेवा संघटनेच्या वतीनं, आमच्या गंगागिरी महाराज भजनी मंडळाच्या वतीनं, उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं आणि ग्रामपंचायत वडझरी बुद्रुकच्या वतीनं वाघ्याला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण.
बस संयम शांतता संघर्ष ग्रुपचा वाघ्या याला जाऊन दहा दिवस झालेले आहे. काय बोलावं माहीत नाहीये, पण आमच्या घराण्याची शान, आमच्या धावणीचा अभिमान आणि तिगावचं नाव ज्याने उज्ज्वल केलंय तो वाघ्या जाऊन दहा दिवस झालेले आहे. तो शरीराने जरी गेला असेल तरी तो मनाने आमच्या पाशी आहे आणि त्याची एक आठवण ठेवावी म्हणून आम्ही त्याचा पूर्णाकृती पुतळा बांधलेला आहे की आज घरच्यांना सगळ्यांना समजलं पाहिजे की बाबा आमचा आमचा जो मेंबर आहे तो आज इथंच आहे आणि तो आयुष्यभर इथंच राहील.